चला ना वरती, चांगलं करायचं.
हे ब्लॉग पण आहे जवळ. हे आहे vasai.
मम्मी इकडे बघू जरा, मम्मी मावशी इकडे बघ.
हळूहळू
वा, हिरोईनी बघा दोन्ही दोन. चल चल नाही.
हळूहळू हळूहळू चालूया. हाय.
हाय,
तुला असं आवडतं यार, शहरापेक्षा मला गाव आवडतं.
थांब ना जरा. हा बघ युक्ता, बघ बघ ना अशी.
vasai गाव हे खूप सुंदर आहे आणि तिकडे ते देऊळ आहे, तर आपल्याला तिकडे जायचं आहे.
ओके. आणि आणि जोगेश्वरीचं काय झालं मग?
I love Vasai. जोगेश्वरीला फक्त फिरण्यासारख्या अशी अशी जागा म्हणजे जोगेश्वरीची गुंफा आहे
आणि
आणि एक तलाव आहे आणि फक्त असा स्टेशन रोड आहे फिरण्यासारखं, बाकी काही नाही.
आणि मग तुला इथेच राहायचंय vasaiला?
हो
मग आपण मामा मामीला सांगूया की युक्ताला आपण इथे शिफ्ट करूया करून, चालेल ना?
चालेल,
ठीक आहे. अनुज, तुझं काय म्हणणं आहे?
माझं काय म्हणणं नाही.
तुला काय vasai आवडली?
हा, चांगलं आहे vasai.
खूप चांगलं आहे vasai.
इथे हे बघा, ही जुई परत आता गौरीसारखी जाणार धावत धावत वरती. आणि हा अनुज कुठे गेला?
गेला तिकडे माकडासारखा.
त्याची पण प्रॅक्टिस चालूच आहे वर जाण्याची. आणि इथं ही बघा, हिची पण सुरुवात झालीच आहे.
ए मी नाही लावणार आहे.
जा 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 जा. कसा कसा चालू तरी केलेलं का?
बघ बघ.
काय झालं?
माझी पॉज तुटली
धावता धावता याची पर्सच तुटली बिचारी. दाखव.
तुटली. चल जाऊ दे.
चल ठीक आहे. अनुज, चल लवकर ये. तू पहिले इकडे ये. इकडे बघा, इकडे बघा. हाय नका करू, तिकडे बघा. बस झालं, बस झालं. युक्ता काहीतरी बोलायचंय.
वाव, किती छान आहे
काय छान आहे.
सूर्य,
अच्छा मग ए तुला देऊळ कसं वाटलं?
एकदम छान.
आणि अजून काय बोलायचंय?
हे खूप मस्त. इकडे आता उन्हाळा आहे म्हणून इकडे असं वर जरा चांगली जरा हवा लागते अशी, म्हणजे जरा अशी म्हणजे इकडे या साईडला अशी खूपच हवा लागते.
आणि
अजून हे सगळं म्हणजे चांगलं इकडे फोटो बिटो काढायला.
तुझे फोटो खूप छान आलेत ना?
हो.
मग आवडले तुला?
हो.
मग आता दरवर्षी येणार?
हो.
चल ठीक आहे, एक पोज दे छानशी. <laughs> अच्छा मग हा दे ना.
अजून एक देऊ?
अरे बापरे, किती क्यूट आहे. <laughs> काय मग युक्ता दरवर्षी येणार आमच्याकडे?
हो.
आणि गौरीचं काय?
ती पण येणार.
तू येशील तिच्यासोबत?
हा येईल.
आणि अनुजचं काय?
काय नाही, मी येईन पण मला टाइम नसतो.
तू येशील? तुम्हाला का अभ्यास असतो ना बिचाराचा. हॅलो जुई,
ए मला फोटो दाखव ना यार, मला फोटो सेंड कर ना यार.
तू इकडे बस. मम्मी ऐक ना, तू अशी हाय करते ना, मस्त वाटते.
हो, मग ते एरवी नाही वाटत.
हा नाही युक्ता, अनुज जरा video काढते मी.
हाय
तू पण ये ना. मी कशी येणार?
बाय.
सेल्फी नाही होणार.
काय मस्त नजारा आहे ना आपल्या. काय म्हणजे आपली तर हा जुहू चौपाटी आहे, अजून काय नाही.
तर जुहू चौपाटीपेक्षा मला डोंगर सफारी जाम आवडते.
हो तेच ना.
इकडे बघून तरी बोला.
हा चांगले आणि काय मारते
मस्त आहे ना इकडे असं देव, इकडे मस्त.
आणि मस्त नजारा आहे. तेच ना, मस्त बघा देव देऊळ
आणि vasai, नायगाव, भाईंदर, विरार,
हवा पण मस्त आहे.
तिथून बाहेर दिसतंय, तिथून विरार दिसतंय मस्त.
भाईंदर, विरार दिसते इकडून.
आणि तिथे समुद्र पण आहे त्या साईडला, तिथे अख्खा असा समुद्र आहे निसर्ग.
vasai, नायगाव, इकडे समुद्र पण कुठेतरी आहे, मोठी खोल असणार बहुतेक.
जुई काय आलं माझी भाषण ऐकून काय बोलतेस?
पण मला कळत
खोल वहीर.
ते युक्त काय काय घाबरले.
नाही ते काय आहे.
कुठे?
भक्तीचा एक असं पिंडासारखं आहे.
युक्ता असं तोंड नको बनवू का, video चालू आहे.
बॉल तर बॉल.
नाही. <laughs> ही आमची युक्ता खूप बडबड बडबड करते, बडबडी.
अनुज.
आणि हा अनुज,
आधीच परत
हा पण उंच आहे खूप.
आणि
नाही, तू पण छान आहे.
आणि ही हिची हाईटच पोचत नाही. बोलून लावताना पण बर्थडे मध्ये अशी लावणार.
बोलून लावतो ना अशी.
हा बर्थडे वाला सीन तर तुम्ही बघितलाच असेल, खूप मस्त आहे. हा बिचारा असा असा नेहमी उभा असतो फुगे घेऊन, हा नाही अनुज?
आणि मी
आणि तुझं तर काय प्रश्नच नाही, तू तर काय मदतच नाही करत आम्हाला.
ते
video बंद करू, video बंद करू.
ते
आणि काय मदतच नाही करत.
तू बेड बाहेर.
ही बघा धमकी देते याला, तू भेट बाहेर बोलते. बघू आता पुढे काय होतं बिचारा अनुजचं, छोट्याशा मुलाचं.
ओ.
आणि मम्मी आणि तिकडे मावशी तर बघा गप्पा चालू आहेत. हाय कर ना मम्मी, हाय करा.
हाय कर, हाय. हाय कर रे, हाय कर. ही बघ, ही बघ.
झूम कर ना.
चल चल आपण त्या दोघांकडे जाऊया.
नाही होते झूम.
जी आम्हाला घे.
तुझ्या इकडे जरा या तो मस्त आहे, आपण नाही जाऊ शकत. आणि मला वाटतं असं घसरगुंडी सारखं आहे ना,
ए, आम्हाला असं घे ना जी. अगं ते पाहिजे, तू बसलीस कुठे? इथे ये, इथे ये.
ते हे पाहिजे काय रे?
ए तू पाय बी वर करणार असेल तर येऊ नको.
फोटो काढू. काय दिसत नाही, पोर्ट्रेट आहे ना.
चल चल चल, दे इकडे कॅमेरा दे. युक्ते बघ ग. काय झालं युक्ता?
काय नाही.
ते कुठे झाली ताई?
ए ताईचे इकडे उभा राहून काढलेला.
ही बोलते समुद्रावर जाऊया. एडी.
गाडी एकच आहे ना, नाही तर गेलो असतो.
काय गाडी एकच आहे?
पीछे देखो पीछे.
पीछे तो देखो.
ही येतो दिया का?
<laughs>
हे काय?
युक्ता जाशील खालती.
तुम्ही गौरी आणि तुम्ही इथे गेलेला.
हे बघ कसे जात आहेत खालती.
नाही रे, अरे पाय मुकतात माझा, मुरगळतो ना 10 वेळा.
तो सूर्य गेला बघ खाली एकदम.
पाय मुरगळतो नको असं मी मी चालते कशी आणि फोटो काढते येडी.
फोटो नाही video काढते मी. ही पहा माझी मम्मी कशी धरून धरून चालते बदकासारखी. <laughs> कारण तिचा पाय सारखा मुरगळतो म्हणून ती अशी चालते पकडून पकडून. <laughs> मम्मी बघ तरी मागे वळून. <laughs>
नको बाबा.
आणि हे मस्तीकर लोक.
तुम्ही पुढच्याला याल तेव्हा.
मागे जा. दाबला.
आमचा कॅमेरामॅन बदललाय आता, सध्या अनुज आहे, जुही नाहीये, म्हणून तो फोन जर असं सरळ आहे, नाही तर हलत पण नाहीये. तिकडनं मला ओरडा भेटतो. ए ठीक आहे, दे इकडे फोन.